अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त बुलढाण्यात चर्चासत्र संपन्न. अण्णाभाऊंचे साहित्य शालेय अभ्यासक्रमात आणावे, चर्चासत्रात ठराव. विचार परिवर्तनाच्या लढाईत प्रबोधन आणि साहित्याच्या माध्यमातून लोकशाहीर अण्णाभाऊंनी लोकक्रांती घडवली. करिता शासन प्रशासनाने अण्णाभाऊंचे साहित्य, जीवनपट शालेय अभ्यासक्रमात समाविष्ट करावे, असे मत साहित्यिक विचारवंत मालिनीताई सवडतकर यांनी व्यक्त केले. स्थानिक आझाद हिंद संघटना व इतर संघटनांच्या संयुक्त विद्यमाने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 144व्या 1 ऑगस्टला बुलढाण्यात चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपरोक्त मत साहित्यिक सौ सवडतकर यांनी व्यक्त केले. सामाजिक कार्यकर्त्या तथा महिला संघटनेच्या जिल्हा अध्यक्षा सुनीताताई जाधव यांच्या अध्यक्षतेत सुरू झालेल्या चर्चासत्राला सामूहिक माल्यार्पण करून सुरुवात करण्यात आली. सुरेखाताई निकाळजे, पंचफुलाबाई गवई, योगिताताई रोठे, शाहीर मीराबाई ठाकरे, शाहीर सिंधुताई अहिर, आशाताई गायकवाड, जिजाबाई इंगळे यांनी प्रथम सत्रात तर द्वितीय सत्रात प्रबोधनकार ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे, वंचित जिल्हाध्यक्ष निलेश जाधव, नारायणराव भाकडे, संजय एंडोले, नितीन तापडिया, अस्लम शाह, मुकेश तायडे, गणेश थिगडे, सतीश हिवरकर, विशाल राणे, अतुल सोनोने, शेख अफसर, योगेश कोकाटे आदींनी सहभाग घेतला.
1920मधले त्यांचा जन्म सांगली गावातील आहे आणि त्यांनी संघर्षमय जीवन जगून आपल्या महाराष्ट्रासाठी, आपल्या भारतासाठी खूप काही योगदान दिलेलं आहे. रशियात त्यांनी राजे छत्रपती यांच्यावर खूप मोठा पोवाडा म्हणून त्यांना राष्ट्रीय पुरस्कार पण मिळालेले. असे अनेक पुरस्कार, अनेक कादंबऱ्या, अनेक कथा, कविता त्यांनी लिहिलेल्या आहेत. त्यातून जनजागृती झालेली, समाजातील दरिद्रता आणि उच्चता नीचता ह्या सगळ्या गोष्टीवर त्यांनी खूप मोठा प्रकाश टाकलेला आहे.
144व्या जयंतीनिमित्त आपण जमलेलो आहोत. सर्वश्रुत आहे की अण्णाभाऊ साठे लोकशाहीर होते. त्यांनी त्यांच्या पोवाड्यातून, त्यांच्या लिखाणातून, त्यांच्या मोठ्या मोठ्या साहित्यकृतीतून त्यांनी जनजागरण केलं, समाज जागृत केला. कशालाही भ्यायले नाही. स्वतः अगदी निरनिराळ्या ठिकाणी दलित, पददलित अशा लोकांच्या तळागाळापर्यंत जाऊन त्यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता लोकांमध्ये जनजागरण केलं.
जग बदल घालून घाव सांगून गेले मज भीमराव या उदात्त विचारांना कृतीप्रवण करणारे लोककवी अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या अनुषंगानं आज संपूर्ण देश त्यांना अभिवादन करत आहे. सामाजिक, सांस्कृतिक, कामगार चळवळीत त्यांचं केलेलं कार्य अतुलनीय आहे. त्यांच्या स्मृतींना सदैव भारत देश आणि कामगार वर्ग स्मरणीय ठेवेल.